साक्री येथील पेरेजपूर बायपासवर भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू, ग्रामस्थांचा रस्ता रोको. आज दुपारी साक्री बायपासवर एक भीषण अपघात घडला असून या अपघातात एक दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे. ही हृदयद्रावक घटना राष्ट्रीय महामार्गावरील पेरेजपूर बायपासजवळ घडली. मृत व्यक्तीचे नाव भाईदास नाना डोमाळे, वय अंदाजे 24 वर्षे, राहणार काशीपूर असे सांगितले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेरेजपूरहून साक्रीकडे जाणारी दुचाकी क्रमांक MH 18 BS 1735 आणि Dhule हून सुरतकडे जाणारे चारचाकी वाहन क्रमांक MH 19 EA 5652 यांच्यात भीषण धडक झाली. रस्ता ओलांडत असताना चारचाकीने दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिली आणि त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच काशीपूर, पेरेजपूर आणि अंबापूर येथून ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी धावले. संतप्त नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन केले. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की गेल्या अनेक वर्षांपासून जोडरस्त्यांवर गतिरोधक बसवण्याची मागणी केली जात आहे, मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे वारंवार अपघात घडत आहेत. ग्रामस्थांनी प्रशासनाला 8 दिवसांची मुदत देत इशारा दिला आहे. जर या कालावधीत गतिरोधक बसवले गेले नाहीत तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दीपक वळवी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल व कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून वाहतूक सुरळीत केली. दरम्यान मृतदेह साक्री ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला असून तेथे नातेवाईक व ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती.
हा इथं आज आठवा बळी आहे. गेल्या अवघ्या 1 ते 1.5 वर्षात हा आठवा बळी या एकाच जागेवर गेला आहे. आम्ही पेरेशपूर ग्रामस्थांनी साधारणतः वर्षभरापूर्वी रास्ता रोको आंदोलन केला होता आणि त्यावेळेस यादव म्हणून हायवेचे प्रोजेक्ट मॅनेजर होते. त्यावेळेस हायवेचे सर्व माणसं आली आणि आम्हा ग्रामस्थांना त्यांनी लिखित आश्वासन दिलं होतं की या बायपासबद्दल ज्या काही तक्रारी आहेत त्या आम्ही पूर्ण करू. त्या महिलांचा जो आक्रोश होता तो पाहून कोणाच्याही हृदयाला पीळ पडला असता. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की ह्या प्रेसच्या माध्यमातून या प्रशासनाला जाग आणणार आणि एकाच जागेवर जर 8 मृत्यू घडत असतील तर काहीतरी दोष या जागेत असेल रस्त्याच्या बाबतीत, ही प्रशासनाने याची नोंद घ्यावी, अन्यथा आम्ही अतिशय उग्र असं आंदोलन करू, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.